नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात पिंपळगाव बसवंतसह देवळा, कळवण, लासलगाव, विंचूर येथील आजचे पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे कांदा बाजारभाव पाहूयात. नाशिक जिल्ह्यात कांदा बाजारभाव आज काय निघाला, संपूर्ण माहिती सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूयात. देवळा इथून सुरुवात करू. उन्हाळा सहा हजार एकशे चाळीस क्विंटल आवक दाखल झाली. बाराशेपासून चार हजार नव्वद, सरासरी तीन हजार आठशे पंचवीसपर्यंत उन्हाळा कांदा येथे विकला गेला. तसेच पिंपळगाव बसवंत येथे सोळा हजार दोनशे क्विंटल आवक दाखल झाली. दोन हजार पाचशेपासून चार हजार सहाशे पंचवीस तर सरासरी चार हजारपर्यंत उन्हाळा कांदा पिंपळगाव बसवंत येथे विकला गेला. तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण येथे उन्हाळा कांद्यासाठी तेवीस हजार तीनशे क्विंटल आवक दाखल झाली. एक हजार पाचशेपासून चार हजार आठशे तर सरासरी चार हजार पन्नासपर्यंत उन्हाळा कांदा कळवण येथे विकला गेला. लासलगाव विंचूर येथे एक हजार आठशे पन्नास क्विंटल आवक दाखल झाली. दोन हजारपासून चार हजार एकशे एकावन्न तर सरासरी तीन हजार नऊशे पन्नासपर्यंत उन्हाळा कांदा विंचूर बाजार समितीमध्ये विकला गेला. तसेच मित्रांनो, येवला येथे उन्हाळा कांद्यासाठी चार हजार क्विंटल आवक दाखल झाली. एक हजार आठशेपासून चार हजार एकशे नव्याण्णव, सरासरी तीन हजार सातशे पन्नासपर्यंत उन्हाळा कांदा येथे आज विकला गेला आहे. तर मित्रांनो, येथे नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपल्या कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.